शिरपूर तालुका पोलिसांची गुटखा विरोधी मोठी कारवाई. शिरपूर तालुका पोलिसांनी गुटखा कारवाई करत ट्रक चालकासह मोठ्या प्रमाणात गुटखा व मुद्देमाल हस्तगत केला आहे. अकरा लाख सत्तर हजार रुपयांचा गुटखा व आठ लाख रुपये किमतीचे आईसर वाहन असा एकंदरीत एकोणीस लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाई दरम्यान जप्त केला आहे. शिरपूर तालुका पोलिसांना गुप्त माहितीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे शिरपूर तालुका पोलीस अधिकाऱ्यांनी सापळा रचत गुटख्याने भरलेला आयसर ट्रक जप्त केला आहे. त्यामध्ये तपासणी केली असता विविध प्रकारचा गुटखा हा पोलिसांना आढळून आला आहे. यासंदर्भात शिरपूर तालुका पोलीस पुढील कारवाई करीत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
श्री धिवरे साहेब यांनी जे अवैध धंद्यांवरती नियंत्रण आणण्याबाबत आदेश दिलेले संपूर्ण जिल्ह्यामध्ये, त्या अनुषंगाने आमचे शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी सुरेश शिरसाट यांना एक मा गुप्त माहिती मिळाली. त्या अनुषंगाने काल संध्याकाळी एक आयशर ट्रक पकडण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा गुटखा आहे. साधारणतः हा गुटखा अकरा लाख सत्तर हजाराचा आहे आणि आठ लाख रुपयाचं आयशर वाहन, असं एकोणावीस लाख सत्तर हजार तीनशे शहाऐंशी रकमेचा मुद्देमाल इथं पकडण्यात आला आहे. शिरपूर तालुक्यामध्ये पोलीस स्टेशनला यापूर्वी देखील दारू आणि गुटख्याची मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आली आहे आणि पोलीस अधीक्षक धिवरे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे अवैध धंद्यांवरती कारवाई सातत्यपूर्ण सुरूच राहील. त्याच्यामध्ये आमचे ए पी I Shirsat आहेत, पी एस I Krishna Patil आणि पोलीस ठाण्याचे जे अंमलदार आहेत त्यांच्याही त्यांनी ही अतिशय चांगली कामगिरी केली, त्या त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.